तो कसा भजन करूचा का शिकवता आणि जे पैसे देतील त्यांका बरकत दे म्हणून सांगता आणि जे नाही दिला ते मरण दे कर्मान, असं त्याचा म्हणणं. त्याचा डोक्या फिरला. हे 200 रुपये आलेले आहेत, त्यांना बरकत दे, त्यांची लक्ष्मी काय ती नांदाली आणि बाकीच्याने काय केला नाही रे तुझा. कालीपासून भजन ऐकतात म्हणून त्यांचा दोष हा काय रे कोळ्या बुवा पेटवून घालते आता बुवा. ते साहेब ते बसल्यानंतर हे लिहिलं 1000 रुपये घेतले, तिचा वसूल करते. तू काय करतस का माका 1000 रुपयाचा बघूचा, बरोबर ना? पैसे घेतलेले आहेत, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर तू काय करतस भगवद्गीतेचा, तू किती पाळतस का माका बघूचा. काय म्हणजे काय हो आपली थूक लावतास काय हो? ह्याव काका तर यूट्यूब का जाव का वा, नाही तर कट करशाल तुम्ही. मग बरा आपला त्यांनी दरवर्षी आता सगळी नावं पाठ करून ठेवलेली घेतला, म्हणजे नावा नोंदतच तसा केला ना त्यांनी. असा नाही अमुक अमुक बुवा 100 रुपये, तमुक तमुक बुवा मी मेलय त्या कर्मान. हो मी भजनाक नाही ले, माका गोटी आणि खेळा खाल्ला नाही श्याम दळव्यांनी. मी आता आबा दुबी ना ते डॉक्टर डॉक्टर खेळते घरी जात, तो भजना किलो. त्यामुळे हो काय बुवा मी भजनच केले ना, सुरुवात बुवा भजनाची केली भजन या रूपात. आता मी पहिल्यांदाच या मंडळात असल्यामुळे, पण काय झालं माहिती, आज फाटक्यात किंमत वाढली आहे, चांगल्या किंमत रवलेली नाही. मी चांगला केलं होतं, आज चांगली पॅन्ट घेऊन गेलंस ना तर 1000 रुपये किंमत आहे, पण ढोपरावर भोका पडलेली आणि खालची खालना चिंदका केलेली घेऊन गेलंस तर 2000 रुपये किंमत आहे. आज फाटलेल्याची किंमत बुवा वाढली आहे, बरोबर ना? आणि ताप तुझा झाला, आज फाटक्यात किंमत वाढली, चांगल्या किंमत रवलेली नाही. मी मरतोय. मी भजन केलं, जसा भजन करू हवा तसाच केलं, पण 200च्या वर मी काय गेलेलो नाही. त्यांनी जरा बडबड लावला, हजाराची लेवल घातला, म्हणजे आज फाटक्यात किंमत वाढली आहे. ह्या माका सांगायचं बुवा, कॉलेज सुटताना कॉलेज सुटल्यानंतर जेव्हा पोरगे आणि पोरी जेव्हा घोळक्यात येतात ना, तेव्हा असा वाटतं बॉम्ब स्फोटात नाही येत की काय, कपड्यांची चाळण झालेली असतात बुवा सगळी. ही परिस्थिती आजची आहे. होय हा, पुढे जाऊया.
उडवले ना मी, एवढा उडवले तरी तुम्ही काय माझ्याकडे बघित नाही. म्हणजे मी नेले ना गावात नेऊन, त्या ट्रेनने येले ते त्या भेळवाल्याचे तरी भागवा.
मला काय करायचं
म्हणतात काय संभाजी क्रीडा मंडळात म्हणतात डबल बारी म्हटल्यानंतर 5000चा ड्रेस घेतला ना तिने. पहिलोच बुवा माका संपूर्ण महाराष्ट्रात पहिलो बुवा भेटलो की असा मंडळाचो जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा 5000चा ड्रेस घालून जाता. मी बाबा नाही, मी अन्न खाऊन दिवस काढणारो माणूस आहे. मी मरेपर्यंत जगणार. एक तर पाऊस पडलो नाही, आंब्यांची सगळी आमची काशी झाली आहे. तर आम्ही कसे मारता फवारणी करून ते आमच्या आमका माहिती. तर काय असो विषय नाही 5000चा ड्रेस. आणि हे आमचे संतोष नानचे बुवा काय माका ओळखत नाहीत ते, पण तू दरवर्षीचो ठरलेलो म्हणून तुका 400-500 रुपयात भागवला नाही, पाकिट नाही देणार आहे तुका. तर त्याच्यावरच का तर आपला समाधान मान्य तो आपलो घरी जा, असा त्यांचा मानण्याचा उद्देश आहे. मी म्हटलं पैसे घेऊन दिले असतील चॅनलवाले आले. उद्या हेडिंग टाका, पुजारी बुवानी टाकल्याने घासले, जाम चालत. पैशाचा उद्देश केला. बरं घ्यावा आता यावा मिळणार. पैशाचा विषय काय ना, आपली जी काय बिदागी ठरलेली आहे ती 100% देणारच आपल्या. पैसे काय कोणाक वाटतील, कोणाचे पगार झाले नसतील काय सांगतेत ना. मुंबई आहे बुवा, तू मुंबईत राहून असो कोळ्यासारखं काय बोलतो काय समजत नाही. असं नाही तुका जास्त मिळाले म्हणून बुवा माका अजिबात राग येणार नाही. तुझी पेटी भरान दे फक्त आणि तुझ्या मनात येऊन दे की याच्यातले अर्धे तरी भाऊ पुजारी बुवाक देऊया गावाक जाताना, असं तुका बुद्धी देऊन देतो परमेश्वर. तुझी पेटी भरान दे. ओके. काय काय बुवांका बोलवत असतील हो साटम बुवा जेव्हा ना हो मधी मिटवशाल तरी जास्ती काय वाढलं ते. तुमच्या वाडीत बारी माझी झाली होती ना, होय, असू दे. गाववाले तुमच्या, मी तसो काय त्यांका जास्त बोलणार नाही, पण जर बोललेला तर माका परतफेड करूकच हवी हो, कारण माका असा उधार ठेवूची सवय नाही कोणाची. आणि तो माझ्या टकल्यावरनं बोललो हा स्पष्टपणे, लाडवासारख्या म्हटला, म्हणजे ते का असा मनाचा चिवड्यात लाडू बुवा. लहान पोरगो ना, लहान पोरग्यान सुद्धा सगळ्या महाराष्ट्रात वेड लावला ना बुवा. त्यांनी काही एक करूक नाही बुवा. माझ्या आमच्या पप्पानी गणपती आणला, बाकी काही एक करूक नाही बुवा. आमच्या पप्पानी गणपती आणला, आजा पंजान आणला तो नाही माहिती त्याका. त्याका पप्पाने आणलेलो तेवढं दिसलो, पहिले आजांनी आणलं आणि ते गेले. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुकू मुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला दावरे. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. हा वाजव. काय या मंडळाच्या बुवा मनातीला दरवर्षी मला वाटतं तू असतोस, पण या वर्षी बुवा त्यांच्या मनात काय इला बघा. संभाजी क्रीडा मंडळाच्या या मंडळाने टाकला आणला, या मंडळाने टाकला आणला, पारकर आणि पुजारेची जोडी लय भारी गमतीची, पारकर आणि पुजारेची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकू लुकू बघतात चांगला. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकुड करती. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकुड करती. बस होय ना. या ठिकाणी श्री आत्माराम सांगितलं, महिला वर्ग बसलेली आहेत म्हणून सांगितलं आणि म्हणजे चांगली गोष्ट आहे. पहिल्यांदा बोलले कुंकू होता, म्हणजे आता त्यांच्या याने काही बघूक मिळत नाही असा म्हणण्याचा उद्देश आहे त्यांचो. कारण कालाय तस्मै नमः, काळानुसार बदललं पाहिजे आणि त्यामुळे कुंकू गेलं आणि टिकले इले. कारण पूर्वीच्या काळी कुंकू होतं, जेवढं मोठं कुंकू लावतील तेवढं नवऱ्याचं आयुष्य जास्त असं म्हणायचे पूर्वीच्या काळी. पण आता जमाने के साथ चलो, काळ बदलला, काळानुसार बदल, टिकले इले मनाक वाटत तेव्हा नवऱ्याक काढलो की भिंतीत चिकटवून ठेवलो, मग तो गम चांगलो असेपर्यंत चिकाटलेलो असता, गम सुकलो की खाली पडान तोंड फुटान मारता. म्हणजे ही परिस्थिती. कालाय तस्मै नमा बुवा. फॅशन पण एवढी वाढली आहे ना बुवा, बुवा फॅशन एवढी वाढली आहे ना, 36ची कमर असली तर 38ची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक जातो रे. आम्ही लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार. तो सत्यनारायणाचं दर्शन घेऊन वाकलो की पाठच्यान दर्शन घेण्याची काही एक गरज नाही, आपोआप दर्शन होतं. नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचं. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहतात, त्यांका नेमके खंय ठेवूचे टाकूचे तेच कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे. फॅशन, तीच पॅन्ट घालून काय काय जण जेवणाचे पंक्ती वाढू, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो तर इकडचे मागाकच इसारतो. ते म्हणतात नको बाबा तुझी बटाट्याची भाजी नको, तुझी डाळ नको, तू नजरेच्या आड हो. फॅशन.
बुवा फॅशनचं सांगितलं म्हणून, पण स्त्रिया बुवा लग्न झालेल्या स्त्रिया आहेत ना, त्या बुवा भांगात सेंदूर भरतात त्या सुद्धा नवऱ्याच्या नावाच्या बुवा. गळ्यात मंगळसूत्र घालतात ते सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचा. कपाळाका कुंकू असतं ना बुवा लावलेलं, ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचा बुवा. हातात हिरवे बांगडे असतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचे बुवा. पायात जोडवे घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचे बुवा. इतक्याच काय, उदर त्यांचं असतं, रक्त त्यांचं असतं, पण पोटात बाळ वाढवतात ना, त्याका नाव सुद्धा बुवा नवऱ्याचा लावतात. इतकी उदारमतवादी वाघिणी आहेत ते बुवा. आणि ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवच्या. सगळेच तसे नसतात ना, तू म्हणतोस तसा. असं कसं म्हणतोस तू?
हा बुवा बोला.
काय त्या बुवांचा ना पैसेच केलास ना. कैलासवासी पंढरीनाथ लक्ष्मण वंजारे यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार हर्ष संदीप वंजारे यांच्याकडून बोरिवली त्यांचे शिष्य आहेत ते बुवा. असा काही विषय नाही ना गजराच्या वेळी. समजा गजराचो तुझो वेळ येसर 12 वाजन गेले तर त्याचो वाढदिवस साजरो तू उद्या करणारच काय रे? करून टाक ना त्याचो साजरो आज वाढदिवस, आता आजच कर.
टाइम झाला तर काय फरक पडतो?
हो, कसलो टाइम त्याका एक काय एखादा गाणं ह्या मनात वेळ जाता. पैसे घेऊक वेळ काढला, बरकत द्या आणि फरकत द्या करू. आता या गाणं म्हटलं नसता तर काय झालं असतं शिष्यासाठी? ते ना आता फुकट मानवाचा होता, त्याका बरकत नाही देऊची होती शिष्याला. काय भारी माणूस आहे ना बुवा. आता कलयुग ह्या कलयुगात काय होत सांगता येत नाही रे बुवा. एखादी महिला मार्केटमध्ये जात असली ना मार्केटमध्ये, तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जायत रे, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही बुवा. या कलयुगात मुंबईचे स्विमिंग टँक त्याचं पाणी रोजच्या रोज बदलूचा लागता, पण ज्यावेळी स्विमिंग टँक भरतात ना त्यावेळी 5000 लिटर पाणी असतं बुवा. आणि त्या उपासतात ना संध्याकाळी तेव्हा 7000 लिटर होता. 2000 कसा वाढता त्या परमेश्वराक माहिती. पोहणाऱ्यांची कमाल. मारुडी वाढव पाणी, मारुडी वाढव पाणी. कलयुग. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझी ये हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस. प्रथमेश, तू पैसे देऊसाठी म्हणत नाही, एका प्रेम म्हणतो, प्रेम.
सगळा पैसेच बरकत दी, लक्ष्मी नांदान दे नको. सारा दिवस आज घाईचा. आपले शिष्य म्हणजे जवळजवळ पोरग्यासारखं असतात. गजरात तुझं साजरो करतो, मग मेल्यार कर साजरो वाढदिवस. सारा दिवस आज घाईचा पेटवतोय, सारा दिवस आज घाईचा वाट. ऋषिकेश दळवी त्याचा ध्यानाचा अभंग घेऊया. गजरात मनोरंजन. आता मी बोललोय म्हटल्यानंतर बुवा सुद्धा बोलणार, माझ्यात 100% मनोरंजन होणार. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन. देहभाव हरपला, देहभाव हरपला, देहभाव हरपला, देहभाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. कळून ये सुख दुःख, कळून ये सुख दुःख, कळून ये सुख दुःख. आ आ आ आ स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, गती जन्मीची पूर्ण काय करू ओळख रे का मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, आ आ आ तान्हर पली भूक, तान्हर पली भूक, तान्हर पली भूक, तान्हर पली भूक. तू का म्हणे नो हे परती, तू का म्हणे नो हे परती, तू का म्हणे नो हे परती, तू का म्हणे नो हे परती.
तुझ्या दर्शने मागुती, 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 तुझ्या दर्शने मागुती.